मित्रांनो, आता महाराष्ट्रात एक खरेदी गाजते, बैलाचे नाव आहे राजा. कशी झाली खरेदी, कशा पद्धतीनं गोष्टी झाल्या ते विचारूया. माझ्यासोबत आहेत राजाचे मालक. अखेर विकला राजा?
नाही, आता दादासोबत आम्ही चर्चा केली.
कोण दादा?
आणि पूर्ती दादा.
पृथ्वीदादा खुटवळा.
हा, आणि त्याचे पाहुणेचे ते विशेष दादा म्हणे काही नाही, आपण करू पार्टनरशिपमध्ये. मी म्हणलं दादा आपल्याला काही अख्खा द्यायचा नाही तसा, आणि लोक पण चांगले असले 100% आपण तुमच्या शब्दावर करू. पण दादा म्हणे काही नाही, आपल्या सासरवाडीचे जे पाहुणेचे चर्चा झाली, त्याच्यानंतर पुढचा व्यवहार झाला आमचा.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
च्याच काटापूरचं मैदान आलं, त्यात एक नंबरचं पारितोषिक घेतलेलं.
हो.
आणि तुम्ही म्हणायचं की विकायचं नाही बैलाला.
नाही, पहिल्यापासूनच आपलं डोक्यात ते राजा द्यायचंच नाही बा. शेठची आणि आमची पहिली चर्चा झाली बा, आपण मग पहिले मी पुरते दादाला चर्चा केली का बा दादा असा असा विषय, दादांना सांगितलं करू आपण. मग पुण्याला तर गेलो आम्ही, तिथं आमची बैठक बसली, तिथं चर्चा झाली आणि तिथंच हे निर्णय केला. काही नाही, असा व्यवहार बी आमचा दोन शब्दात झाला. पहिलवांना काही बोलले नाही, दादांनी जे योग्य केलं ते चांगलंच केलं.
कसा झाला एकदा व्यवहार सांगा.
व्यवहार म्हणजे असं काहीच नाही, आमचं विशेष नाही झाला व्यवहार म्हणून तर झालाच नाही, काही नाही, असं घरातलं समजूनच व्यवहार झाला तो, दोन शब्द फक्त.
रकमेची चर्चा भरपूर होते, तर नक्की किती रकमेला झाला?
हो. आमचा व्यवहार झाला पुरते दादा म्हणे 81,81,000 रुपयाला, 81 81 झाला सगळा व्यवहार. मग शेटनं आपल्याला 41 लाख रुपये पाठवले, समजा व्यवहारच्या शिल्लक पाठवले 8-9 हजार रुपये वरती शिल्लक टाकले त्यानं.
म्हणजे व्यवहार 50-50% रक्कम असं आपण म्हणू.
हां हां हां.
बरं. बाकी गोष्टी कशा ठेवलेत की पायऱ्याचं नियोजन असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी?
काही नाही, आता शेठ ते बी निम्मे मालक झाले, असं काही नाही, त्याच्या विचारणास काहीतरी निम्म ते चर्चा होणारच, कोणता पायरा करायचा काय.
हां. आणि सांभाळायचा कसा विषय राहणार?
सांभाळ आपल्याच पाशी राहणार बैल.
बर.
हा.
मित्रांनो, आता ह्यांनी खरेदी केला, आता घेतलेले मालक आपल्या बरोबर आहेत. पहिल्यांदाच एवढी मोठी खरेदी केली आणि एक असं असतं की मोठी खरेदी केल्यानंतर की सगळ्या गोष्टी मनात चालू असतात, तर जाणून घेऊयात. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
सौरभ बाबराव कामटे, कोंढवा, पुणे.
बर.
याच्या अगोदर बैलगाड्याचा नाद होता का?
हो, आमच्या वडिलांपासून नाद आहे आम्हाला बैलगाडी शर्यतींचा. आमच्या वडील असताना पण शर्यतीची बैलं होती आणि त्यांच्या मागं त्यांच्या नावासाठी आणि गावाच्या नावासाठी हा आत्ता आपण राजा घेतला आहे.
बर, राजाच का घ्यायचा ठरवलं होतं? कारण बैल तर अनेक आहेत.
एक गोटावरती एक माझ्याकडे बारका भाऊ आहे तुकाराम म्हणून, त्याची खूप इच्छा चाललेली एक वर्षापासून. मला माझा बैल घेतला तर हाच घ्यायचा, नाही तर आपल्याला बैल नाही. कारण की आम्ही 3-4 वर्ष आलं या क्षेत्रामध्ये आता संघर्ष करतोय, एवढा संघर्ष करतोय ना की शेवटी सोडून द्यावं असं झालं होतं. कारण की एक ज्यावेळेस मी बैलगाडी शर्यतीला जायचो त्यावेळेस आमची आजी संध्याकाळी घरी आली की विचारायची उजवी का डावी. आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं मी उद्या बाईटमध्ये देईन, उजवी का डावी म्हणून विचारायची. हे मला कळलंच नाही उजवी का डावी म्हणजे काय असतं.
हा, काय सांग.
आणि मग आमच्या मम्मीला विचारलं, मम्मी आई मी मैदानावरून आलो की रोज विचारते मला उजवी का डावी काय. मग मम्मी म्हणली की जिंकला म्हणजे जिंकला असेल तर उजवी आणि हरला असेल तर डावी.
बर.
म्हणजे हे जुन्या लोकांची म्हण आहे.
हा
आणि त्या आमच्या आईच्या आजीच्या त्या ह्याच्यासाठी मी म्हणलं आता हा बैल आपल्याला गावाच्या नावासाठी आणि वडिलांच्या नावासाठी हा बैल घ्यायचाच.
हा बर. पण तुम्ही सांगताय की आम्हाला आवड होते आणि वडिलांच्या नावासाठी घेतलाय, पण तरी बैलगाडा हा निश्चिततेचा खेळ आहे. म्हणजे बैल घेतला दुसऱ्या दिवशी गुलाला, अनिश्चितता प्रचंड आहे, स्पर्धा आहे. तर ही भीती नाही का वाटली की एवढं पैसे आपण लावतोय?
नाही नाही नाही, कारण की क्षेत्राचं आमचं आहे ना पहिलवानकीचं क्षेत्र आहे.
बर.
हार जीत हे आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे. आम्ही बी पडलेलो आहे आणि आम्ही पण पाडलेलो
बर, कुठल्या तालमीत होता?
आहे. मी गंगावेशला होतो.
बर
गंगावेश नंतर इथं पुण्याची आपली चिंचेच्या तालमीत आणि देवळाच्या तालमीमध्ये मी राहिलो.
बर. अनेक कुस्ती क्षेत्रातले पैलवान बैलगाड्याकडे वळायला लागले. तुम्ही सांगितलं की छंद होता आणि वडिलांच्या नावासाठी पळाला. पण अजून एक महत्वाचा प्रश्न आणि ह्याच्याविषयी बोला तुम्ही बरं का. काय होतं, आपण एवढी मोठी खरेदी करतोय तर महत्वाचं असतं घरच्यांना समजावणं की मी बैलात इन्व्हेस्ट करतोय. तर तुम्ही बैल ज्या वेळेस घ्यायचं ठरवलं, घरच्यांशी काय चर्चा झाली?
त्यावेळेस आमच्या मम्मीचा आणि दोन बहिणींचा फुल सपोर्ट होता मला ह्या गोष्टीत. पण आमच्या गावानी आणि बाकीच्या खूप काही पाहुण्यांनी फोन करून खूप त्यावेळेस नाही का त्यांनी असं केलं, हे केलं, ते केलं. पण आमच्या मम्मीची एकच बाईट होती जी व्हिडिओ कॉलवर त्या दिवशी व्हायरल झाली की त्यांनी केलं, त्यांच्या त्याच्या वडिलांच्या नावासाठी केलं आणि आमच्या नादासाठी केलं.
बर. आता कसं आहे, बैल तर घेतलेला आहे, पण त्याच्याबरोबर असं असतं की बैल एवढ्या किमतीला घेतला असं म्हणतात बैलगाड्यात, तेवढीच रक्कम पुन्हा पैरे, पुन्हा सगळ्या गोष्टी यश आपल्याजवळ खेचून आणण्यासाठी सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर आता हे पुढचं कसं?
पुढचं गणित 100% आमचे शाकीरभाई आणि पृथ्वीदादा खोटोर, अमोलदादा गायकवाड हेच सगळं पुढचं पाहणार आहेत आणि ते यश खेचून आणण्याचा त्यांनी शब्द दिला आहे की आम्ही तुला करून देणार हे सगळ्या गोष्टी.
आता कसं आहे, तरुण आहात आणि तुम्ही सांगितलं की कुस्ती क्षेत्रात होतो मी, बैलगाडी क्षेत्र कसं आहे?
हे क्षेत्र बाकीच्या म्हणजे ते बाकीच्या ह्याच्यापेक्षा एक मला खूप आवडलं म्हणून मी या बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढं मोठं पाऊल उचललं.
आता कसं आहे, खरेदी केली राजेची, अजून कुठली कुठली टीम मेंबर आहेत तुमच्याकडे, ओळख करून द्या.
हे आमचे दाजी आहेत शुभम शेठ पवार, हे आमचा चुलते आहेत गणेश शेठ कामटे, हा बारका भाऊ आहे अजय कामटे, तेजस कामटे, बाकीचे आहेत आहोत तिकडं पुरसुंगची बसलेल, आणि शाकीरभाई पठाण, जाकीरभाई पठाण हे पण माझे दोन बारके भाऊचे आहेत.
वा वा. बैलगाडी क्षेत्र असं आहे की अनोळख्या अनोळख्या व्यक्तींशी जिवलग मैत्री करून देणारा खेळ आहे. आता सगळ्यांना प्रश्न पडतो की एवढी मोठी खरेदी केली तर तुम्ही करता काय, व्यवसाय वगैरे काय?
ते आपले पाणचे टँकर गोडाऊन आहेत आपल्या भाड्याने आणि शेती.
शेती आहे.
हो.
बर. म्हणजे शेतकऱ्याची आवड असतेच, नंदी असेल आणि शेतकरी असेल, एक वेगळं नातं आहे. आता कसं आहे, आपण ज्यावेळेस बैलगाड्यात येतो आणि सांगितलं अनिश्चिततेचा खेळ आहे, पण त्याचबरोबर असतं की सगळ्यात नवीन गोष्टी असतात. म्हणजे तुम नाद होता, पण कसं एक मोठा बैल घेतला तर काय फरक जाणवतो? म्हणजे कसं अगोदर तुमच्याकडे बैल होती तुम्ही बोलताय, पण एक मोठा पाळणारा बैल घेतला, फरक काय जाणवतोय आत्ता?
फरक मी आजच मला वाटतं पहिला दिवस असेल नाही का, नवीन नंदी घेतल्यापासून जे नाही का आज मी खालीवर जातोय करतोय मैदानात, ते म्हणजे एक ते वेगळं. ज्यावेळेस ती बैल असताना आणि आज राजा म्हणजे आमच्या गावाच्या चौकाचं, आमच्या चौकाचं नाव कोंढवाचा राजा म्हणूनच आहे आणि आम्ही फ्लेक्सवरती पण कोंढवाचा राजा म्हणूनच याला टाकलेलं. आणि ह्या राजामुळं आणि पृथ्वीदादांमुळं खूप काही मला नवीन शिकायला मिळेल आणि बघाय पण आत्ता नवीन मिळते. जी जाता येताना लोक आम्हाला हात करत नव्हते, आज ती लोक
बदलवलं आणि बर.
पृथ्वीदादांमुळंच, पृथ्वीदादांमुळेच हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि अमोलदादा
बदलवलं त्यांनी सांगितलं. अजून ह्यांना विचारायचे, आता कसं आहे माहिती आहे का, सगळीजणं म्हणतात की नाही ह्यांचं कौतुक का करण्यासारखं आहे की वेळेत बैल विकला, तर काय सांगा, बैल विकणं किती महत्वाचं आहे?
बैल विकणं म्हणजे आपले बी काही घरची बी परिस्थिती बघायची. समजा नाद पण चांगलं आहे आणि नाद तेवढा वाईट पण आहे. आपण वाईट म्हणजे आपण घरच्यांच्याकडं काही लक्ष दिलं नाही, काय चालू आहे काय नाही उद्योग आपलं, ते बी मागं बघायचं आणि पुढचं पण बघायचं.
वाईट कसा?
नांद एक नंबर आहे, हे नांदासारखं नांद कोणतंच नाही बैलगाडीचा. हां.
पण तुम्ही जादाच विक्री केली, आता चिमण्या झाला, हा झाला,
याच्या मागं पण आमचे कष्ट किती घेतलेले आम्ही ते आता काही कोणाला माहीत नाही, पण आता राजा ऐकला आणि चिमण्या ऐकला हेच दिसू राहिला सगळ्याला. याच्या मागं आम्ही <clears throat> किती संघर्ष केलं आहे ते नाही माहिती आता कोणाला, ते आम्हाला माहिती किती दिवसापासून झडतो आम्ही नांदात, पहिल्यापासून लहानपणापासून.
बर.
कारण बंदीच्या टायमिंगला बी आम्ही बैल सांभाळणं सोडलेच नाही. एक नंबराचीच बैलं ठेवली आणि त्याला खाद्य फुलंच ठेवली, जेव्हा बी बैलं ठेवले अशी कधीच तब्येतीला त्याला बैल खराब ठेवलीच नाही आपण.
आता लोकांना दिसतंय की एवढ्या एवढ्या किमतीची बैल विकलीत, बैलगाड्यानं सगळं बदलवलंय, म्हणजे बऱ्यापैकी आपण म्हणू की आत्ता विक्री तुम्हाला करता आली. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांची बैल पळतात, परिस्थिती नाजूक आहे, त्यांना काय सांगाल?
ज्याची परिस्थिती नाजूक आहे त्यांना हे काहीतरी पाऊल आता आम्ही जसं उचललं तसं पाऊल उचलायलाच पाहिजे, माझं एक मत असं आहे. हा, घरची बी परिस्थिती बघायला पाहिजे.
बर.
हा.
खूप इंटरेस्टिंग आणि चांगल्या रीतीने सांगितलं की पाऊल उचललं पाहिजे विकायचं. आता जाता जाता टीम मेंबर आहेत, ह्यांनी चिमण्या घेतलेल्या, चिमण्याचे मालक आहेत. आता कसं आहे, बैल तर घेतला, आता चिमण्या पळतोय, सगळ्या गोष्टी, तर काय होतं म्हणजे तुम्हाला जर एक सल्ला द्यायचा असेल ह्यांना की कसं आहे, बैल स्वतःकडे नसतो म्हणजे, आणि बैल आहे शाकीर जाकीर यांच्याकडं, तर स्वतःकडं असण्याचा आणि स्वतःकडे नसण्याचा काय सांगाल हे फरक?
हां, बरोबर आहे. हो. आता विषय काय आहे, जसं शाकीरने आत्ता सांगितलं की बुवा तुम्ही विचारला प्रश्न की तुम्ही एवढ्या मागाचे बैल विकले, हे म्हणला की आमचे मागं त्याच्या मागं आमचे कष्ट आहे. जी सांभाळणी आहे ना ते आपल्याकडं होऊ शकत नाही बैलांची, महत्वाची.
अनेक लोक म्हणतात की सांभाळणे म्हणजे नक्की काय, कारण प्रत्येक शेतकरी हा मुलाप्रमाणेच सांभाळतो, वेगळी म्हणजे काय सांभाळणे?
बरोबर. वेगळे म्हणजे काय माहिती आहे का, आत्ता तुम्हाला एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर की आपलं कसं, आपलं बिझनेसमुळं आपण काय बैलांपाशी नसतो आणि त्या बैलाला जर बैल तुमचा टॉपमध्ये पळत असेल तर त्या बैलापाशी तुमचा 24 तास माणूस बसून पाहिजे की त्या बैलाला काय, कारण की माणसाला कसं दुखतंय बाबा माझं, मी आजारी आहे, बरोबर आहे. तो बैल टायमात कधी पळवायचा, त्यानंतरच तो बैल एक नंबरच्या नादात राहू शकतो. आणि आपल्या कोणती जपणूक होत नाही आहे, कारण आपल्याला तेवढा टाईम द्यायला त्याला वेळ नाही आहे थोडक्यात. त्यामुळं ह्यांची जी सांभाळणी, ह्यांचा आता चिमण्या आपला आज पळायला आलेला नाही, पण नवाब सगळं करतो, म्हणजे शाकीरचे भाऊ, तर ते 24 तास त्या बैलापासून कुठं एक कार्यक्रमाला पण कुठं जात नाही.
मग तो आपण म्हणू एवढं यश आणि एवढी बैल चांगलं असण्याचं हेच कारण आहे का, म्हणजे बैलाशीच एकरूप, बाकी काहीच नाही.
हो. हा, त्यांचं कसं आहे म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना की आपण कसं माणूस आहे, आता आपल्याला काय दुखलं काय झालं तर आपण सांगू शकतो. आता आज आपला चिमण्या पळायला होता इथं, पण तो थोडा आजारी पडल्यामुळं लगेच 2 दिवसापूर्वी, म्हणजे बैल ज्या दिवशी येणार होता त्या दिवशी नवाबचा फोन आला, शाकीरभाई पण होते की बाबा बैल आपला आजारी पडलाय, आपला बैल एवढा फ्रेश नाही आहे. मग ते समजलं पाहिजे, नाही तर इथं यायचं परत वेगळं काय घडायचं. मग त्यामुळं तो बैल जो एक नंबरला राहण्याचं कारण की त्याच्यावरती बारकाईने लक्ष. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न काय असतो, संभाजीनगरवरून बैल येतोय मग इंजेक्शन मारूनच येणार, मग पळणार बैल, तसं नसतं.
इंजेक्शन. हा.
बैल का पळतो ह्याचं मेन कारण आहे त्या बैलावरती बारीक लक्ष, त्यामुळं हे बैल पळतात.
बारीक. बर, आता थोडं राजाकडे जातो. दाताला कसा आहे राजा?
राजा दुसराचे.
दुसऱ्याच आहे.
हा.
मग अजून मोठं करिअर आहे त्याचं.
हा, मोठं करिअर म्हणजे आत्ताच दात लावलेले आहे त्यांना.
हम्म.
आता पेडगावचं मैदान झालं त्या रोजी दात पाडलेला आहे त्यांना.
हम्म. आणि आदत वयातच अनेक महाराष्ट्रातील नामांकित बैलावर पळाला मथुर.
पुरा पुन्हा आदत वयातच त्यांना ओपनला खेळला तो.
हम्म. बर, आता हा तुम्ही राजा कुठनं घेतलेला आहे?
हा. राजा आपण आपले नील दादा आहे शिरूरचे, त्याला जलवा द्यायले, त्याच्याकडूनच घ्यायले आपण ह्यो.
हम्म, हम्म. बर बर, तुम्ही थोडी जात वगैरे बघितलं का?
हा.
सलगरी जातीत आहे का?
ह्यो सलगरचाच आहे पहिला, ऑलरेडी त्यानं सलगरचा आणले, कारण लहानपणी त्यानं 81,000ला आणला होता राजा त्याच्या जोडीदारानं.
सलगरचाच आहे. हां हां.
मग ते दादापाशी होता, म्हणला दादा मला एवढा वासरू द्या, तेव्हा नाही नव्हता दिला त्यानं.
हम्म.
आणि आमच्या इकडं कांड्याला एक नंबराला पळतो तो.
हम्म,
मग नंतर आपण जलवा ते दिला. मग त्यानं काहीतरी निर्णय त्याच्या बी मनात काहीतरी वाटलं का बा शाकीरनं आपल्याला एक नंबरातला बैल दिला, आपण देव वासरू, त्याच्यामुळे त्यानं आपल्याला राजा दिला.
हम्म. बर, आता सगळ्यात महत्वाचं राजाचं की अजून खूप मोठा कालावधी जायचे दुसरा आहे पण त्याच्या हां.
हो, कारण तो छोटा बच्चा होता 7-8 महिन्याचा, तेव्हापासूनच तो पळतो घाटामध्ये कांड्यामध्ये एक नंबराच्या बारीत पळत होता तो.
हम्म. हम्म. हम्म.
हा.
ह्यांना विकण्याचं कारण काय? कारण अनेक अनेक जणांनी मागितलं असणार.
विकण्यास कारण लय जणांनी मागितला, कारण मी काही ते पुढचं पाऊल उचलला नाही मी.
हां.
आणि मला मी पहिलं पुरते दादाला फोन केला, मी म्हणलं दादा तुमचे सासरवाडीच माणसं आहे असंच म्हणते, काय करायचं? मग शाकीर मी चर्चा करतो, करू आपण काय तर.
हम्म.
<clears throat> मग ते म्हणे माणसं चांगले, त्याच्याकून काहीच अडचण येणार नाही समजा तुम्हाला पुढं चालून, मी तुमच्या पाठीमागं राहणार कायमस्वरूपी, बिंदास आपण करू ते पार्टनरशिपमध्ये.
हम्म. हम्म. बरोबर.
मग गेलो आम्ही तिथं, काय दोन शब्दात तर दादांनी जे म्हणलं ते केलं वर.
शेतकऱ्यांसाठी हा एक पर्याय चांगला सांगता की पार्टनरशिपमध्ये म्हणजे आपला बैल आपल्याजवळ राहतो आणि ज्यानं घेतलेला आहे त्यालाही सांगितलं की वडिलांसाठी बैल पळणार, आता वडिलांचं नाव करायचे, दुहेरी फायदा आहे का?
हां. हां. हो. हो, कारण त्याच्या वडिलाचं पण <clears throat> नाव चांगलंच आहे आणि त्याच्या वडिलासाठी आपण फुल मेहनत घेऊ आणि राजा एक नंबराला पळू.
हम्म. एक नंबर पळवू सांगताय. काय सांगाल जाता जाता?
काय सांगेल, खूप म्हणजे आनंद वाटतोय.
पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा.
पहिलवान सौरभ बाबराव कामटे, कोंढवा, पुणे.
बर, बघा मित्रांनो, नवीन खरेदी खरेदीबरोबर काय काय गोष्टी आपण विचारल्या. खरेदी केलेलं आहे आणि खरेदीबरोबर काय काय गोष्टी त्यांनी सांगितले. तर चला, सुरुवात त्यांनी सांगितलेलं आहे की राजा मैदानात पळून आता करतोय नवीन मालकाच्या नावासह, त्याला लवकर यश मिळो आणि कधीतरी आपण गुलालात सगळ्यांची मुलाखत घेऊ. तर पुढच्या प्रवासाला राजाला आणि सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.